हॅलो फ्रेंड्स, मी अश्विनी, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. गावरान चवळीची भाजीची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. एक जोडी चवळीची भाजी आहे. इथे आमच्या गावाला विदर्भ साईडला याला तांदूळ जिऱ्याची भाजी बोलतात. एक जोडी अशी कवडीशी चवळीची भाजी आहे. त्याची अशी पानं तोडून घ्यायची, थोड्याशा मागून काड्या घ्यायच्या, कारण ही शिजवताना एकदम थोडीशी होते. तर थोड्या थोड्या मागून कोवळ्या अशा काड्या घ्यायच्या भाजीच्या. आणि भाजी सर्व निवडून घेतलेली आहे. साहित्य आणि प्रमाण स्क्रीनवर दिलेलं आहे, त्याप्रमाणे घ्यायचं. हिरव्या मिरच्याऐवजी सुकलेल्या लाल मिर लाल मिरच्या घ्या आणि त्याची भाजी पण अप्रतिम लागते टेस्ट. चवळीच्या भाजीला, तांदूळ जिऱ्याच्या भाजीला चव लाल मिरच्या अशा खुडून टाकल्यानंतर अप्रतिम अशी चव टेस्ट येते. नक्की ट्राय करा. लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. लोखंडी तव्यावर करायची आहे, करा शक्यतोवर. रंग आणि टेस्ट छान रा टेस्ट छान लागते आणि रंग जसा तसाच राहतो. दोन माप तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चम्मच जिरा, लसूण पाकळ्या ठेचलेला आणि कांदा टाकलेला आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि कांदा एकदम गुलाबीसर, असा काळपट नाही होऊ द्यायचा. थोडासा मऊसर झाल्यानंतर भाजी टाकायची. झटपट होणारी भाजी टिफिनसाठी आणि सहजच म्हणजे एकदम घाईगडबडमध्ये पटकन होणारी अशी भाजी आहे. लाल मिरच्या अशा खुडून घेतलेल्या आहेत. पाच ते सहा लाल मिरच्या घेतल्यात आणि ते अशा तोडून टाकले, तुकडे करून ते टाकून दिलेले आहे. चवळीची भाजी, तांदूळ जिऱ्याची भाजी थंड असते आणि आरोग्यासाठी खूप छान आहे. आणि आता भाजी टाकते. स्वच्छ तीन एक पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची भाजी. तीन पाण्याने मी ते भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि भाजी टाकल्यानंतर आता गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आणि अशी हाताने थोडीशी पलटून घ्यायची. ही आता दिसायला अशी अशी तवाभर दिसते आहे, पण ती जेव्हा म्हणजे पूर्ण होते ते एकदम कमी होते आणि लगेच पाणी सोडते भाजी. म्हणजे भरपूर असं पाणी भाजी शिजत शिजताना वेगळं पाणी टाकण्याची आवश्यकता अजिबात नाही आहे. पालेभाज्यांना शक्यतो पाणी न टाकताच शिजून घेतात.
आणि पाणी सुटणार त्याला. थोडीशी हे होऊ द्यायची, म्हणजे थोडीशी शिजू द्यायची, दोन एक मिनिट असं हे करून घ्यायची, अलटून पलटून घ्यायची, म्हणजे ती कमी होते, त्याची भाजी ही होऊन जाते. ही भाजी आठवड्यातून एक दोन आठवड्यातून एक ते दोन वेळा आवर्जूनच खाल्ली पाहिजे आणि रक्तवाढीस मदत होते. आरोग्यासाठी खूप छान अशी भाजी आहे. आणि झाकण ठेवून बघू शकता, दोन एक मिनिट झाकण ठेवून अशी होऊ दिली म्हणजे कमी झालेली आहे भाजी थोडीशी, म्हणजे ती पलटायला सोपी जाते, लवकरही होते. आणि कुठल्याही पालेभाज्यांमध्ये सुरुवातीलाच मीठ नाही टाकायचं, घालायचं, कारण ते दिसताना भरपूर अशा दि मोठ्या म्हणजे भरपूर साईज हे वाटते की भरपूर भाजी आहे, पण ते शिजल्यानंतर कोमेजून जातात भाज्या आणि नंतर ते कमी होतं, ते म्हणजे भाजी कमी होते. त्यामुळे मग थोडी भाजी दोन तीन मिनिट झाल्यानंतर शिजल्यानंतरच मीठ टाका, दोन ते तीन मिनिट झाल्यानंतर. आणि आता मीठ टाकते आहे. आपल्याला अंदाज येतो आता की भाजीत मीठ किती लागणार आहे, तुम्ही चवीनुसार मीठ वापरा. आणि पुन्हा झाकण ठेवून दोन एक मिनिट होऊ द्यायची. पाच ते सहा मिनिटात ही भाजी तयार होते, फार वेळ लागत नाही. बघू शकता पाणी भरपूर असं पाणी सुटलेलं आहे भाजीला, मिठामुळेही पाणी सुटते आणि स्वतःही भाजीला पाणी सुटतं. आता हे पूर्ण पाणी आटेपर्यंत भाजी फिरून घ्यायची, आलटून पलटून घ्यायची. हिरव्या पालेभाज्यांचा रंग जशाच तसा राहण्यासाठी किंवा त्याची त्याच्यामध्ये आयरन लोखंडी तव्यावर किंवा कढईवर केलं तर रंगही तसाच राहतो हिरव्या पालेभाज्यांचा हिरवाच, आणि आयरनही मिळते. तर शक्यतोवर लोखंडी तवा कढई हिरव्या पालेभाज्या करताना वापरा.
आणि बघू शकता पूर्ण पाणी आटलेलं आहे, म्हणजे सुकून गेलेलं आहे आणि भाजी तयार आहे. अप्रतिम अशी भाकरीबरोबर, चपातीबरोबर तुम्हाला टिफिनसाठी असं उत्तम आणि खूप छान अशी ही भाजी होते आणि उत्तम पर्याय. नक्की ट्राय करा, नक्की बनवून बघा. बाजरीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर खूप छान लागते आणि कुठल्याही ज्वारीच्या तांदळाच्या भाकरीबरोबर का अप्रतिम अशी टेस्ट येते. मी जे आज बनवलेलं आहे ते पूर्ण दाखवलेलं आहे, छोलेची भाजी, भात, भाकरी. तर आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असतील तर ज्यांनी आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद. पुन्हा भेटू.